नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी तेलाचे मोहन न घालता कुरकुरीत चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही चकली अगदी सोप्या पद्धतीने इथे मी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचे. पाणी गरम होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पोहा घालायचा, अर्धा कप फुटाण्याची डाळ. ही डाळ आता मिक्सरला मी बारीक करून घेतली आहे आणि चाळणीने चाळून घेतली आहे. त्यामध्ये 1 कप तांदळाचे पीठ घालायचे, 2 चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करायचे. पाण्याला उकळी आली की ते पाणी थोडे थोडे करून या पिठामध्ये घालायचे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचे. पाणी गरम असल्याने चमच्याचाच इथे वापर करायचा आहे. पीठ कोमट झाल्यानंतर हाताने घट्टसर मळून घ्यायचे आणि रोल करून घ्यायचा. सोऱ्याला तेल लावून घ्यायचे आणि हा रोल त्यामध्ये घालायचा. आपल्या आवडीनुसार आता लहान मोठी चकली सोडून घ्यायची. अशा पद्धतीने चकली बनवलेली एकदम परफेक्ट बनते. चकली एका साईडकडून पूर्णतः तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटी करायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडकडून पूर्णतः कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घेतलेली आहे. तेलाचे बुडबुडे पूर्णतः कमी झाल्यानंतर चकली काढून घ्यायची आहे. हे चकली बनवण्यासाठी 2 कप पाणी, 1 कप पोहा, अर्धा कप फुटाण्याची डाळ, 1 कप तांदळाचे पीठ हे मेजरमेंट अगदी योग्य आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.